स्टफ्ड कम फ्राईड मिरचीचा हा प्रकार किचन स्वाद तडकामध्ये आज पाहूया. सर्वांचं स्वागत आहे. मिरचीमध्ये मसाला भरून थोड्याशा बेसन पिठामध्ये बुडवून न तळता केवळ पॅनमध्ये कशा प्रकारे फ्राय करून एक खमंग मिरचीचा प्रकार बनवता येतो आज आपण पाहूया. अगदी सोपी रेसिपी आहे. यासाठी जे साहित्य आपल्याला लागणार आहे तर इथे 8 ते 10 बाजारामध्ये स्पेशली तळण्यासाठीच मिळणाऱ्या या मिरच्या इथं फ्रेश आपण घेतल्यात 8 ते 10. यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे 2 टेबलस्पून, साधारण 15 ते 20 ग्रॅम आहे. यानंतर इथे बेसनपीठ देखील ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून आहे, 17 ते 20, 15 ते 20 ग्रॅम भरणार आहे. यानंतर चिरलेली कोथिंबीर, लसूण पाकळ्यांचा बारीक इथे पेस्ट करून घेतली आहे, गरम मसाला, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ. तर इथे मसाले वगैरे अगदी छोटा चमचा आपण इथे घेतला आहे, अधिक याची आवश्यकता नाही आहे, टेस्टपुरतं सफिशियंट आहे. या प्रकारे हे मिश्रण आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण याचं एक सारण बनवणार आहोत. चवीपुरतं यामध्ये मीठ ॲड करून घ्या आणि थोडंसं पाणी टाकून या प्रकारे हे मिश्रण इथे बनवून घेतलं आहे मिरचीमध्ये भरण्यासाठी. मीठ कमी जास्त असेल तर थोडंसं टेस्ट घेऊन त्याला आपण क्लिअर करून घेतलं आहे. यानंतर इथे आता बेसन पिठामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग टाकून अगदी पातळ असं बेसन पिठाचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. इथे घट्ट मुळीच नको आहे, फक्त मिरचीला थोडंसं बेसन पीठ लागायला हवं. त्यामध्ये मिरचीला खूप मोठा असा वरून लेअर नको यायला, आवरण नको यायला. यानंतर मिरच्या की ज्या आपण उभ्या चिरून घेतल्या होत्या, बी खूप असेल तर थोडंसं काढून टाका आणि त्यामध्ये एक एक करून या प्रकारे हा मसाला सारणाचा त्यामध्ये आपण भरून ठेवूया. 5-2 मिनिट या मिरच्या फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर त्यामुळे पिठात बुडवताना मसाला बाहेरसुद्धा येत नाही. आता एका पॅनमध्ये एकच डाव 1 चमचा तेल आपण टाकलं, अगदी लो ऑइली रेसिपी आहे. आणि तेल चांगलं तापल्यानंतर या मिरच्या आता एक एक करून आपल्याला बेसन पिठामध्ये बुडवून पॅनमध्ये ठेवून द्यायच्या. तर तुम्ही पाहू शकाल की या प्रकारे आपण वरून ऑइल आवश्यकता वाटली तरच टाका, अगदी लो ऑइली जर आपण खात असू तर त्याची मुळीच इथे आवश्यकता नाही आहे. आणि यानंतर एकदा ते दोनदा थोडीशी असे खालीवर आपल्याला पलटी द्यावं लागेल, अपसाईड डाऊन्स करावं लागतील आणि आपण एक 2 4 ते 5 मिनिटाची याला थोडीशी वाफ देणार आहोत. वाफ यासाठी द्यायची आहे की मिरचीमध्ये भरलेला जो मसाला आहे तर तो चांगला स्टफ व्हावा, चांगला शिजून निघावा.
आता मीडियम फ्लेमवरती तुम्ही पाहू शकाल की ते कशा प्रकारे आता मसाला, मिरची आणि त्याला लागलेलं बेसन पीठ चांगल्या प्रकारे इथे फ्राय पण झालं आहे आणि मसाला वाफ काढल्यामुळं स्टफ पण झाला आहे. तर प्रत्येकाला आवडणारी जेवणाबरोबर किंवा अगदी जे स्नॅक्स असतात बटाटा वड्यासारखे, तर या स्नॅक्सबरोबर खाण्यासाठी चविष्ट, खमंग आणि कमी तिखट असलेली ही मिरची तुम्ही देखील घरी जरूर ट्राय करा. सोपी रेसिपी आहे. जर व्हिडिओ आवडला तर जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उत्तमोत्तम व्हिडिओ पाहण्यासाठी किचन स्वाद तडकाला जरूर जरूर लाईक.